हे बैलगाडा ज्यावेळेस वरती पळत येतो तो धरण्यासाठी या ज्या ठिकाणी तळं म्हटलेलं असतं ते हे तळं आहे. इथं बैलगाडा ज्यावेळेस घाट पार करून येतो त्यावेळेला इथं बैल पकडला जातो. बैलाला दुखापत होऊ नये यासाठी हे बांडा ग्रुपची मुलं त्यांनी ठेवलेली आहेत. अं, आपल्याला त्यांच्याकडून जाणून घ्यायचं आहे ती मुलं कुठल्या प्रकारामध्ये बैल पकडतात, त्यांचं कसब काय आहे आणि कौशल्य काय आहे हे आपल्याला त्यांच्याकडून जाणून घ्यायचं आहे.
बैलगाडा शर्यत म्हटलं की एक रांगड्या मातीतला रांगडा खेळ आणि खऱ्या अर्थानं बैलगाडा शर्यती आता आधुनिकतेकडे जात आहे याचं उदाहरण आपण आज साकोरीमध्ये पाहत आहोत. सेन्सर सिस्टीमवरची त्यांनी यात्रा भरवली. जे महत्त्वाचं कसं असतं ते ज्यावेळेला बैलगाडा घाट पार करतो तर त्या तळ्यामध्ये ते बैल पकडणं हे गरजेचं असतं आणि ते खऱ्या अर्थानं जिकरीचं काम असतं. आज जर पाहायला गेलं तर गाडा मालकांकडं माणूसबळ कमी असतं. तेच ओळखून साकोरी गावातील यात्रा कमिटीने बांडा ग्रुप हा पिंपळगाव खडकीचा एक बैलगाड्यांचा ग्रुप आहे की त्यांच्या बैलाचं नाव होतं बांडा आणि त्या बैलाच्या नावाने हा बांडा ग्रुप आज कार्यरत आहे. ज्यावेळेला बैल येतो त्यावेळेला ही मुलं त्या बैलाला पकडण्यासाठी त्याच्या पाठीमागं अक्षरशः धावतात आणि तो बैल त्याच तळ्यामध्ये पकडला जातो, जेणेकरून तो बैल एखाद्या बांधावरून खाली पडू नये, त्याला काही इजा होऊ नये, अशी खबरदारी ही मुलं प्रकर्षाने घेताना आपल्याला पाहायला मिळतात. त्या मुलांशी चर्चा करायची आहे आपल्याला की आपल्याकडं हे कसब कशा प्रकारे येतं आहे, हे धाडसाचं काम तुम्ही कसं करताय आणि खऱ्या अर्थानं यात्रा ही या मुलांमुळं आज चांगल्या प्रमाणामध्ये भरलेली आपल्याला साकोरीमध्ये पाहायला मिळते. बैलाच्या पाठीमागं धावून तो बैल पकडणं हे खऱ्या अर्थानं जिकरीचं काम असतं आणि ते काम हा बांडा ग्रुप या ठिकाणी करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. एक आजूबाजूच्या गावातलीही काही मुलं त्या ग्रुपमध्ये समाविष्ट केलेली आहेत. असा हा बांडा ग्रुप आपण त्यांच्याशी चर्चा करूया.
साकोरी या ठिकाणी जी यात्रा चालू आहे त्या यात्रेमध्ये बैल धरण्याचं काम हे बांडा ग्रुपचे मुलं करतात. दादा, तुम्ही किती लोक आहे?
हा, पंचवीस तीस.
पंचवीस तीस. आज सकाळपासून बैल पकडताय.
हा, सकाळपासून.
असा अनुभव तुम्हाला किती दिवसाचा आहे?
अं, चार पाच वर्षांपूर्वी.
प्रत्येक यात्रेत जाता का तुम्ही?
हा, प्रत्येक यात्रेत असत.
काही दुखापत होती का तुम्हाला?
हा, लागा लाग होती. हा.
काय वाटतंय? सेन्सर
पहिली यात्रा आहे सेन्सरची.
हा, दुसरी आहे आमच्या याच्यात, ही दुसरी यात्रा आहे.
या
हिशोबाने ना दुसरी यात्रा आहे ती.
आमच्या इथं अवसरीला भरले होते.
आणि दुसरी या ठिकाणी.
दुसरी करताय तुम्ही, काय वाटतं?
हा हा स- एकदम भारी, कोणाला त्रास नाही, काही नाही, काही नाही.
नाही.
या- यात्रा कमिटीने संधी दिली, त्यांचं आम्ही सोनं करतो. बैलाला काही जखम नाही, काय नाही. प्रदीप जाधव.
गाव गाव गाव.
गाव खडकी पिंपळगाव.
खडकी पिंपळगाव.
सगळे एका गावचे?
नाही, बाहेर गावचे सगळे.
एका गावचे सगळे. काही बाहेर गावचे मित्र पण.
एकत्र. हा, एकत्र.
हा.
बांडा ग्रुप.
बांडा ग्रुप, डी साम्राज्य बांडा ग्रुप.
एक बैल होता जुना आपल्याकडे, त्याच्यावर.
हे त्याच्यावर.
बैलाचं नाव बांडा होतं,
हा.
हा, त्या बैलाच नाव बांडा होता.
त्याच्यामुळे त्या बैलाच्या नावाने ग्रुप केलाय.
हा.
हो.
आम्ही अं, गाडा मालकांना कोणती म्हणजे त्यांच्या बैलांना कोणती इजा होऊन देत नाही, काय नाही काय नाही. आम्ही त्यांची बैल तळ्याच्या बाहेर जाऊन देत नाही आणि सगळं व्यवस्थित आमचे कार्यकर्ते, सगळे मित्रमंडळी सगळे व्यवस्थित बैल पकडतात. आमच्या मुलांना पण काही इजा होऊन देत नाही. आम्ही सगळं सहकार्य आमचे मित्र करतात. ते प्रत्येक यात्रा कमिटीने आम्हाला बांडा ग्रुपला हे द्यावा, म- आ- सहकार्य करावा. आम्ही कुठं पण बांडा ग्रुप प्रत्येक यात्रेत सज्ज राहू.
काही यात्रा कमिटीच्या सोबत आहेत. दादा, सेन्सरची यात्रा भरती आहे, काय भावना आहे पहिली?
जुन्नर तालुक्यात ही प्रथमच साकुरी या गावामध्ये सेन्सरची यात्रा भरते. आम्हाला अभिमान वाटतो, कारण यामध्ये बैल गाडा मालकावर कोणत्याही प्र- प्रकारचा अन्याय के- होत नाही, सर्वांना मान्य आहे. यात्रा कमिटीचे अभिनंदन करतो. या ठिकाणी साकुरी गाव गाव हे आपल्या बैलगाडा क्षेत्रामधील नाव लौकिक अ, असं बैलगाडा बैलगाडा मालकांचं आहे. त्याबद्दल अ, आम्ही सर्व यात्राप्रेमी आपलं आभार मानतो. आज या ठिकाणी साकुरी अ, यात्रा कमिटीच्या निमंत्रणाला मान देऊन बंड्या ग्रुपचे सर्व मित्रपरिवार या ठिकाणी उपस्थित आहे, बांडा ग्रुप या ठिकाणी उपस्थित आहे. त्याबद्दल मी सर्व यात्राप्रेमींच्या वतीनं बांडा ग्रुपचं अभिनंदन करतो. त्यांना यापुढे जिथे जिथे ते ब- बैल धरतात, पुढे कोणत्याही प्रकारची बै- बैलांना इजा होऊन देती नाही.